Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र काॅर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी महत्त्वाची बातमी बघणार आहोत. ती म्हणजे दहावी पास I T I पासवर एस टी महामंडळात कोणतीही परीक्षा न देता अर्ज करा आता सरकारी नोकरीसाठी. तर मेगा भरती निघालेली आहे मित्रांनो. M S R T S दोन हजार पंचवीसमध्ये भरती खूप मोठी निघालेली आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. M S R T C भरती दोन हजार पंचवीस नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने म्हणजेच M S R T C मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. या भरतीमुळे एकूण तीनशे सदुसष्ट प्रशिक्षणार्थी पदे भरली जाणार आहेत आणि विशेष म्हणजे यासाठी कोणतीही परीक्षा घेण्यात येणार नाही. ही संधी दहावी पास उमेदवारांपासून I T I आणि पदवीधरांपर्यंत अनेक तरुणांना सरकारी विभागात काम करायची संधी देते. त्याच्यानंतर मित्रांनो, या भरतीमध्ये समोरची माहिती आपण बघूया. सरकारने कशा प्रकारे सांगितली आहे, भरतीची तपशील कशा प्रकारे होईल त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. M S R T सीमध्ये प्रशिक्षणार्थी पदासाठी ही भरती नाशिक येथे होणार आहे. उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार विविध पदासाठी अर्ज करता येईल. या भरतीत electronics mechanic, motor mechanic, sheet metal worker, welder, painter आणि डिजिटल व डिझेल मेकॅनिक यासारख्या अनेक पदांचा समावेश आहे. त्याच्यानंतर या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे ते जाणून घेऊया. या भरतीसाठी उमेदवारांनी किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच I T I किंवा इंजिनिअरिंगची पदवी असलेले उमेदवार देखील अर्ज करू शकतात. प्रत्येक पदासाठी पात्रतेची अचूक माहिती अधिकृत जाहिरातीतील दिलेली आहे. त्यामुळे उमेदवारांनी आपली पात्रता काळजीपूर्वक तपासणे गरजेचे आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, या भरतीमध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे सांगितली आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. या भरतीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया
वर दिलेली वेबसाईट.
या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी केल्यानंतर अर्ज भरून तो एन डी पटेल रोड, शिंगाडा तलाव, नाशिक या पत्त्यावर जमा करावा. अर्ज करण्याची अंतिम मुदत अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. उमेदवारांनी <clears throat> वेळेत अर्ज करून या संधीचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, ही होती महामंडळमध्ये मेगा भरती. तर ही भरती खूप मोठी होणार आहे. तर लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी या भरतीमध्ये आवर्जून फॉर्म भरावे आणि याची संधी घ्यावी. तर मित्रांनो, एम एस आर टी सीमध्ये प्रशिक्षणार्थी पदासाठी ही भरती युवा वर्गासाठी खूप महत्त्वाची संधी आहे. सरकारी क्षेत्रात नोकरी मिळवण्याची इच्छा असलेल्या उमेदवारांनी वेळेत अर्ज करणे गरजेचे आहे. या प्रक्रियेत सर्व माहिती अधिकृत जाहिरातीतून मिळवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या भरतीमध्ये आपण माहिती दिलेली अधिकृत स्रोतांवर आधारित ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच सरकारची नवनवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. धन्यवाद.